पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
जनसुराज्य पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माननीय श्री समितदादा कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राध्यापक मोहन वनखंडे सर, प्रतिष्ठान मिरज. शुभेच्छुक सरकार ग्रुप मिरज. शुभेच्छुक सागर वनखंडे मित्रमंडळ मिरज तालुका. तसेच शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा मिरज तालुका यांच्या वतीने माननीय समितदादा कदम यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.